आपल्या सौंदर्यासाठी प्रसिद्ध असलेलं मेघालय राज्य गेल्या काही दिवसांपासून एका हत्या प्रकरणामुळे चर्चेत आलंय. लग्नानंतर 12 दिवसांनी एक विवाहित जोडपं इंदूरहून मेघालयला हनीमूनसाठी गेलं आणि नंतर ते बेपत्ता झालं. त्यानंतर ज्या गोष्टी समोर आल्या ते ऐकून अनेकांच्या पायाखालची जमीनच सरकली आहे. आता रोज या प्रकरणाशी संबंधित नवनवीन आणि थक्क करणारी अपडेट समोर येते. Raja Raghuwanshi हत्याकांड प्रकरणाच्या तपासाला एक नवं वळण सुद्धा मिळालंय. पोलिसांना चेरापुंजीच्या सोहरा परिसरातील हॉटेल मन्हातून महत्त्वाचे पुरावे सुद्धा हाती लागलेत. सोनमनं राजाची कितीला डील केली होती? राजाचा काटा काढल्यानंतर गाझियाबादच्या आधी ती कुठे गेली होती? 22 मेला सोनम सोबत नेमकं काय घडलं? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आता अखेर समोर आली आहेत. त्याबरोबरच पोलिसांकडून सुद्धा धक्कादायक माहिती समोर आली आहे. या प्रकरणाची स्टार्ट टू एंड स्टोरी आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. Raja Raghuwanshi आणि Sonam Raghuwanshi हे इंदूरचे नवविवाहित दाम्पत्य शिलाँगला हनीमूनसाठी गेले असता काही दिवस बेपत्ता होते. दरम्यान पोलीस तपासणीत काही दिवसांपूर्वी राजा रघुवंशीचा मृतदेह सापडला खरा, पण सोनम बेपत्ताच होती. त्यामुळे या जोडप्याबरोबर काहीतरी भयंकर घडलं असल्याचा अंदाज लावण्यात आला. नंतर सीसीटीव्ही फुटेज आणि स्थानिक सूत्रांच्या मदतीनं पोलिसांनी चौकशीचा वेग वाढवला, ज्यात त्यांना यश सुद्धा आलं आणि पत्नी Sonam Raghuwanshi सुद्धा पोलिसांना सापडली आणि आणखीनच एका मोठ्या प्रकरणाचा खुलासा झाला. स्वतः सोनमनेच पतीच्या हत्येचा कट रचल्याची माहिती समोर आली आणि सगळीकडेच खळबळ उडाली. सोनमला पोलिसांनी उत्तर प्रदेशातील गाझीपूर इथून अटक केली आहे. राजाची पत्नीच कथितपणे या हत्या प्रकरणात सहभागी होती या गोष्टीला पोलिसांनी सुद्धा दुजोरा दिलाय. आणि नेमकं सोनमने असं का केलं, कसं केलं, हे असे अनेक प्रश्न निर्माण झाले आणि त्यातून आणखीन धक्कादायक माहिती समोर आली. खरं तर सोनमला एका दगडात दोन पक्षी मारायचे होते आणि त्यामुळेच तिने हे हत्याकांड घडवल्याची माहिती समोर आली आहे. सोनमचा प्रियकर राज हा सोनमचे वडील देवी सिंग यांच्या प्लायवूडच्या फॅक्टरीमध्ये काम करत होता. या काळात सोनम अनेकदा आपल्या वडिलांच्या फॅक्टरीत येऊन बसायची. याच काळात सोनमची राज कुशवाह याच्याशी ओळख झाली आणि यातून दोघांमध्ये प्रेम फुललं. दोघंही मागील 4 ते 5 महिन्यांपासून प्रेम संबंधात होते. दोघांना एकमेकांशी लग्न करायचं होतं, पण सोनमचे वडील प्रेम विवाहाला मान्यता देणार नाहीत असं सोनमला वाटायचं. वडिलांच्या इच्छेविरोधात जाऊन लग्न केलं तर त्यांचा जीव जाईल अशी भीती सोनमला होती, कारण सोनमच्या वडिलांना हृदयविकाराचा त्रास होता. अशा सोनमनं राजसोबत पळून जाऊन लग्न केलं तर वडिलांना त्रास होईल आणि यात त्यांचा जीवही जाण्याचा धोका होता. म्हणून सोनमने एका दगडात दोन पक्षी मारण्याचा प्लॅन तयार केला. म्हणजेच प्रियकर राजसोबत लग्नही होईल आणि वडिलांचा जीव सुद्धा वाचेल असा तोडगा तिला हवा होता. आणि यातूनच तिनं Raja Raghuwanshi सोबत लग्न करायचं आणि त्यानंतर त्याची हत्या करायची. यामुळे विधवा बनून वडील राजसोबत लग्न लावतील आणि प्रेमविवाह केला म्हणून वडिलांच्या जीवाला सुद्धा धोका निर्माण होणार नाही असा प्लॅन सोनमचा होता.
या प्लॅनची सुरुवात कशी झाली तर सोनम लग्नानंतर 4 दिवसातच सासरहून माहेरी परत गेली होती. तिथे जाऊन तिनं तिच्या प्रियकर राज कुशवाहा सोबत मिळून राजा रघुवंशीच्या हत्येची योजना आखायला सुरुवात केली. अचानक शिलाँगचं तिकीट काढून तिनं राजाला हनुमीनसाठी तयार केलं. त्याचवेळी तिनं राज कुशवाहा सोबत मिळून 3 जणांना म्हणजेच विशाल, आकाश आणि आनंद यांना 14 लाख रुपयांची सुपारी दिली. जर राजाची हत्या केली तर 14 लाख रुपये देईन, त्यासोबतच जर पकडले गेला नाहीत तर भावाच्या कंपनीत नोकरीला लावू असंही तिनं सांगितलं. आता 22 मे 2025 ला नेमकं काय झालं तर त्या दिवशी Sonam Raghuwanshi आणि Raja Raghuwanshi एका हॉटेलमध्ये गेले होते. त्यांनी तिथे राहण्यासाठी खोली मिळते का याबाबत विचारणा केली, मात्र काही कारणास्तव त्यांना त्या हॉटेलमध्ये खोली मिळू शकली नाही. खोली न मिळाल्यानंतर दोघांनी हॉटेल व्यवस्थापनाकडे त्यांनी आणलेलं सामान तात्पुरतं हॉटेलमध्येच ठेवण्यास परवानगी द्यावी अशी विनंती केली. आम्ही नंतर परत येऊ आणि सामान घेऊन जाऊ असं सांगून सोनम आणि राजा तिथून निघून गेले. पण काही वेळ उलटून गेल्यावर सुद्धा ते दोघं पुन्हा आलेच नाहीत आणि त्याच दरम्यान राजा रघुवंशीच्या हत्येची बातमी समोर येताच हॉटेल कर्मचाऱ्यांनी सावधगिरी बाळगून सोनम आणि राजाचं सामान पोलिसांच्या हवाली केलं. शिवाय हॉटेलमधलं CCTV footage आणि DVR तपासणीसाठी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. 23 मे 2025 ला सोनम रघुवंशीनं शिलाँगमध्ये राजा रघुवंशीच्या हत्या करण्याचा कट टाकला होता. याच दिवशी तिनं आपल्या सासूशी शेवटचं फोनवर संभाषण सुद्धा केलं. त्या क्षणी ती पायऱ्या चढत होती. विशेष म्हणजे तिच्यासोबत सुपारी घेऊन आलेले तिघे हत्यारे सुद्धा तिच्याच मागोमाग त्या पायऱ्या चढत होते. पायऱ्या चढताना ते मारेकरी थकले होते आणि त्यामुळे त्यांनी हत्या करण्यास नकार दाखवायला सुरुवात केली. पण तरीही तिघही Raja Raghuwanshi सोबतच पुढे गेले. सोनम मात्र थकल्याचा बनाव करत थोडा वेळ मागे राहिली. सोनमने या हत्येसाठी सुरुवातीला मारेकऱ्यांशी 14 लाख रुपयांची डील केली होती, पण जेव्हा त्यांनी मागे हटण्याचे संकेत दिले तेव्हा तिनं त्यांना जास्त पैसे देण्याचं आश्वासन दिलं. ही हत्या करायलाच हवी, मी तुम्हाला 20 लाख रुपये देईन असं ती ठामपणे त्यांना म्हणाली. इतकंच नाही तर तिने राजाच्या पर्समधून काही पैसे काढून मारेकऱ्यांना दिले आणि पुन्हा एकदा त्यांना ठणकावून सांगितलं की तुम्हाला त्याला मारावंच लागेल. या संपूर्ण कटाचा उलगडा पोलिसांच्या चौकशीत झाला असून आरोपींनी सुद्धा ही माहिती कबूल केल्याचं समोर आलंय. तर मेघालय पोलिसांनी सोनमचे कॉल रेकॉर्ड्स तपासल्यानंतर ती आरोपी सोबत बोलत असल्याचं सुद्धा निदर्शनास आलंय. यामुळे पोलिसांचा संशय अधिक गडद झाला आणि त्यांनी सोनमवर विशेष लक्ष ठेवायला सुरुवात केली. सोनम रघुवंशीनं ज्या दिवशी राजा रघुवंशीची हत्या घडवून आणली होती त्या दिवशी तिनं ग्यारसचं व्रत जे खूप पवित्र मानलं जातं ते ठेवलं होतं आणि त्याच दिवशी तिनं आपला संसार तर उद्ध्वस्त केलाच, पण एका निष्पाप जीवाची हत्या सुद्धा केली. ती एवढ्यावरच थांबली नाही तर शिलाँगचे पोलीस अधीक्षकांनी दिलेल्या माहितीनुसार हत्येनंतर सर्व आरोपी गुन्हा घडलेल्या घटनास्थळापासून 11 किलोमीटर दूर एकत्र जमले. त्यानंतर त्या सर्वांनी वेगवेगळ्या मार्गाने वेगवेगळ्या ठिकाणी जाण्याचं नियोजन केलं. सोनम रेल्वेने शिलाँगहून सिलिगुडी मार्गे इंदूरला पोहोचली आणि 25 मे रोजी ती प्रियकर राज कुशवाहाला सुद्धा भेटली.
तिथे ती एक दिवस भाड्याच्या खोलीत सुद्धा राहिली. त्यानंतर ती एकटी कारने उत्तर प्रदेशात पोहोचली. इंदूर ते उत्तर प्रदेशचा प्रवास दरम्यान ती राजच्या सतत संपर्कात होती. आता पोलीस अटक केलेल्या सोनम, राज आणि हत्यारांशी कसून चौकशी सुरू आहे. राजा रघुवंशीच्या हत्येनं फक्त एक आयुष्य हिरावून घेतलं नाहीये, तर विश्वास, नातं आणि माणुसकी यावरचा विश्वास सुद्धा डगमगीत केलाय. एका स्त्रीनेच एक पत्नी म्हणून नवऱ्यावरचा राग, द्वेष, लोभ आणि स्वार्थ इतका वाढवला की तिनं त्याच्या मृत्यूची सुपारी दिली आणि तेही इतक्या सहज आणि प्लॅन करून. 14 लाखांपासून सुरू झालेली सुपारीची रक्कम शेवटी 20 लाखांपर्यंत पोहोचली. पण एका जीवाची किंमत अशी मोजता येईल का? आज सोनम आणि तिला मदत करणारे गुन्हेगार आणि या घटनेतील संशयी पोलिसांच्या ताब्यात आहेत. अजूनही तपासाची प्रक्रिया सुरूच आहे. पण एक तिसरी व्यक्ती म्हणून आपल्याला एक प्रश्न सतावतो, तो म्हणजे आपल्या सभोवतालच्या नात्यांमध्ये आपण किती सुरक्षित आहोत? या प्रकरणावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.